मोठच्या र मोठ कर्या तुझ्या मोठला नवा नाडा, मोठला नवा र नाडा, झाली र दुपार घाल घोडा. मोठच्या मोठ कर्या पाणी चालत नागावनी, चालत नागावनी, खाली बाई दारुळ्या वागावनी. असली गाणी म्हणायचं.
होय.
हा.
आणि मग ते मोठं वडाला एकटंच असायचं का सोबत कोण असायचं?
एकटं एकटंच माणूस.
होय. आणि एकटंच?
त्यानं मोठा आणायची, खाली एक दारोळ्या असाय दार धरायला.
होय.
पाणी, हा, त्याला दारोळ्या म्हणायचं.
दारोळ्या.
पाणी जी दारं बांधतोय त्याला दारोळ्या म्हणायचं.
बर. मग अजून काय काय असायची गाणी?
गाणी काय किती बी असायची राहून त्याला काय.
हां.
गाडीच्या बैलानं त्यानं घेतलं आडरान, घेतलं आडरान, गाडी हानी तो पैलवान. असली गाडी म्हणायची, गाणी म्हणायची माग.
हां. बर. तुम्हाला कधी ऐकायला यायची का म्हणजे घराजवळ असल्यामुळेच?
म्हणजे ऐकायला येतो तुझी, त्यांचं बघूनच आम्ही शिकलो. अजून दुसरं आम्हाला काय यायचं आहे, डोंबलं यायचं तू काय.
होय.
हां.
पेरण्या करताना मग काय म्हणायचं? कसली असायची गाणी पेरण्या करताना?
पेरणी म्हणजे आपली ही पेरी करताना होय.
हां.
अगं टिपणी बाईच चाड द्वार हाल त्यात, द्वार या हाल त्यात, नंदी जोमान चाल त्यात, जोमान चाल त्यात, नंदी जोमान चाल त्यात. शिवच्या शेतामंदी तिथं आटुळा लाकडाचा, आटुळा लाकडाचा, त्याला शेजार माकडाचा. शिवच्या शेतामंदी तिथं आटुळा ढेपणीचा, आटुळा ढेपणीचा, चंग वाजतो गोपनीचा, वाजतो गोपनीचा, चंगबाई वाजतो गोपनीचा.